नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या महाराष्ट्र केसरी मौजे निमसोड मैदानामध्ये सेमी क्रमांक पुकारून झालेले आहेत. मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सेमी क्रमांक एक पासून सेमी पर क्रमांक आठपर्यंत कोणकोणते टॉपचे नंदी आहेत, बकासूरचा, भुंगाचा, मथुरचा, अ, तेजा दिवाने सर्वांचा सेमी सांगणार आहे. पण सेमी एक पासून सुरुवात करतो सेमी आठपर्यंत. सेमी क्रमांक एक मध्ये आहे शनी शिंगणापूरचा चित्रे आणि कॅप्टनची गाडी. सेमी क्रमांक एक मध्ये शनी शिंग शिंगणापूरचा चित्रे आणि कॅप्टनची गाडी. सेमी क्रमांक दोन मध्ये प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे भुंगा कंदूरचा राजा विरुद्ध लखन बैजा. अ, कडेनेच लागलेली आहे भुंगा कंदूर राजाची गाडी तास क्रमांक एक वर आणि लखन बैजा विरोधात असणार आहे सेमी क्रमांक दोन मध्ये. सेमी क्रमांक तीन मध्ये घरनिकीचा राजा आणि भारतची गाडी असणार आहे. सेमी क्रमांक फोर मध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि अ, दुर्गाची गाडी असणार आहे. बकासूर दुर्गाचा तास आहे सावर आणि विरोधात गाडी असणार आहे अर्जुन आणि लाडूची. तर सेमी क्रमांक चार मध्ये आपल्याला बकासूर दिसणार आहे. बकासूर विरुद्ध अर्जुन अशी लढत बघायला मिळेल. सेमी क्रमांक पाच मध्ये सातारा एक्सप्रेस हरिण बलमा असणार आहे सेमी क्रमांक पाच मध्ये. सेमी क्रमांक सहा मध्ये बादल आणि मेहरबानची गाडी असणार आहे. सेमी क्रमांक सात मध्ये बकासूरच्या दावणीतील साम्राज्य माऊली विरुद्ध बादल तांडव विरुद्ध पाखऱ्या शिरसवडी रायफल अशी प्रेक्षणीय लढत सेमी सात मध्ये असेल. बघा, पुन्हा सांगतो, सेमी सात साम्राज्य विरुद्ध साम्राज्य माऊली विरुद्ध बादल तांडव विरुद्ध पाखऱ्या शिरसवडी रायफल सेमी सात. आणि सेमी क्रमांक आठ काय टॉपची सेमी आहे भावांनो, कडेने गाडी लागलेली आहे तेजा आणि दिवाण्याची तास एक वर, घाणंदचा बब्या आणि त्रिशूल, शंभू आणि सावकार आणि बिंजोडचा बादशाह मथुर आणि रुद्रा तास सहावर, तसेच शाकीरचा चिमण्या आणि साई सातवर अशी प्रेक्षणीय लढत सेमी क्रमांक आठ मध्ये बघायला मिळेल. तेजा दिवाण्या विरुद्ध घानन बब्या विरुद्ध शंभू विरुद्ध मथुर रुद्रा विरुद्ध चिमण्या साई सेमी क्रमांक आठ मध्ये अशा प्रेक्षणीय लढती बघायला मिळतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बकासूर, तेजा आणि अ, मथुर. बकासूर सेमी चार मध्ये, मथुर आहे सेमी आठ मध्ये, तेजा दिवाण्या सेमी आठ मध्ये. तर तुम्हाला सर्व सेमी समजले असतील. धन्यवाद भावांनो.